मेळघाटातील आदिवासी बांधव रस्त्याच्या प्रश्नाला घेऊन आक्रमक झाले असून तीव्र आंदोलनाच्या पावित्र्यावर आदिवासी बांधव असून 14 ऑगस्ट रोजी सेमाडोह येथे रास्ता रोको आंदोलनाचा इशारा आदिवासी बांधवांनी दिलेला आहे. अशा प्रकारचे निवेदन सुद्धा जिल्हाधिकारी अमरावती तसेच इतर अधिकाऱ्यांना निवेदन सरपंच संघटना तसेच मेळघाटातील सामान्य नागरिकांकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. हतरू सेमाडोह 40 किलोमीटर व त्या भागातील सर्व गावांना जोडणाऱ्या रस्त्याचे बांधकाम व दुर्गम भागातील जिओ टॉवर सुरू करा या संदर्भात सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच अनेक छोट्या गावातील नागरिक दळणवळणाच्या उद्देशाने सेमाडोह गावाहून ये जा करतात. त्याकरिता हतरू ते सेमाडोह हा 40 किलोमीटरचा रस्ता एकमेव मुख्य रस्ता आहे. सदर रस्त्याचे बांधकाम हे साधारण 10 वर्षापूर्वीचे असल्याने सद्यस्थितीत रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. त्यामुळे सदरू रस्त्यावर अनेकदा अपघातांच्या घटना घडतात व त्यामध्ये निष्पाप जीवांचा बळी जातो. तसेच हतरू आणि सेमाडोह येथे जवळच आपत्कालीन रुग्णालय असूनही गंभीर दुखापत झालेले रुग्ण दगावण्याचे प्रमाणही वाढले आहे. मुख्यतः प्रसूतीकरिता जाणाऱ्या मातांना अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे. याआधी 4 ते 5 मातांचा मृत्यूही अलीकडच्या काळात झालेला आहे. तसेच शाळकरी विद्यार्थी सुद्धा शाळेकरिता याच रस्त्याचा वापर करतात. पावसाळ्यामध्ये सुद्धा रस्त्याची दयनीय स्थिती निर्माण होते. रस्त्याचे बांधकाम तात्काळ होणे अत्यंत गरजेचे झालेले आहे. तसेच दुर्गम भागात उभारण्यात आलेले जिओ कंपनीचे टॉवर सुरळीतपणे सुरू नसल्याने बदन स्थितीत असल्याने नागरिकांना एकमेकांशी संपर्क साधणे अवघड जात आहे. तसेच आपत्कालीन सेवा सुविधांकरिता अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. तरी जिओ कंपनीचे टॉवर सुरळीतपणे सुरू करणे अत्यंत गरजेचे आहे. सर्व परिस्थिती लक्षात घेता उपरोक्त विषयावर चर्चा करून सदरू रस्त्यांचे बांधकाम तात्काळ करण्यात यावे व दुर्गम भागातील म्हणजेच बिबा, हतरू, रुईपठार येथील जिओ टॉवर सुरळीतपणे सुरू करण्यात यावे असे निवेदनात आदिवासी बांधवांनी नमूद केलेले आहे. 3 ते 4 महिन्यांपासून सतत लेखी निवेदन शासनाला देत आहेत, परंतु त्यावर अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही. तसेच या 15 दिवसाच्या आत कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यास 14 ऑगस्ट रोजी रस्ता रोको आंदोलन सेमाडोह येथे करणार आहेत. याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील असा इशारा आदिवासी बांधव तसेच सरपंच संघटना यांनी दिलेल्या निवेदनात सांगितलेले आहे. निवेदन देतेवेळी भैयालाल मावसकर, ललिता बेठेकर, निशा समलकर, विमल धांडे, गंगाराम जांभेकर, रवी बेठेकर, अमित सोनारे, रामलाल काळे, रवींद्र येवले यांच्यासह शेकडो नागरिक या आंदोलनात सहभागी होत अशी नमूद करण्यात आलेले आहे. अशी प्रतिक्रिया भैयालाल यांच्यासह शेकडो नागरिक या आंदोलनात सहभागी होतील अशी प्रतिक्रिया भैयालाल मावसकर यांनी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी भैयालाल तुलसी मावसकर, उपसरपंच, हतरू ग्रामपंचायत, तसेच पूर्ण मेळघाटातील सरपंच, उपसरपंच महासंघ चिखलदरा, धारणी आणि मेळघाटवासी, आम्ही दिनांक 31/7/2023ला आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हतरू ते सेमाडोह ह्या रस्त्याचे प्रस्ताव सादर केले आहे. तर हा प्रस्ताव सादर करताना उपस्थित मान्यवर सरपंच, रायपूर येथील सरपंच सेमालकर मॅडम, तसेच काटकुंभ येथील ललिताताई, रवी बेठेकर, अल्केश महाल्ले, विमल अमित भाऊ उपखेडा येथील पूर्ण मेळघाटचे सरपंच जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन दिले. तसेच आज दिनांक 1/8/2023ला मी उपविभागीय अधिकारी अमरावती इथे आपलं अधिकारी यांना मी आज मॅडमला पत्र दिले की आमच्या जे मेळघाटमधील अतिदुर्गम भाग 40 गावांना जे जोडणारा रस्ता आहे तो रस्ता सेमाडोह ते हतरू हा मार्ग आम्ही गेल्या 3 महिन्यापासून पाठपुरावा केले असताना तरी शासनाने प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केले आहे. तरी या दुर्लक्ष केले आहे तर आम्ही आता येणारे 14 तारीखला सेमाडोह येथे रस्ता रोको आंदोलन आम्ही ठेवलेलं आहे. तरी या आंदोलनामध्ये सर्व चिखलदरा तालुका, धार्मिक तालुका येथील सर्व सरपंच सेवा संघाच्या वतीने, मेळघाटवासीच्या वतीने की हा रस्ता कसा बनवता येईल याच्यावर सगळ्या लोक रस्त्यावर उतरून आम्ही न्याय मागणार आहे शासनाकडून, असा मी जाहीर भैयालाल मुन्शी मावस्कर असं जाहीर मी करतो. धन्यवाद.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.